नारा सांगतो, जात पर न पात पर, जात पर न पात पर, दिलीप सोपल की बात पर. निवडणुकीच्या निमित्तानं आज या विचार विनिमय बैठकीसाठी उपस्थित असलेले सर्व समविचारी पक्षाचे नेते, कार्यकर्ते, हितचिंतक, इच्छुक मित्रांनो आणि उपस्थित मोठ्या संख्येने माझ्या सर्व माय भगिनींनो, नाव घेण्यावरनं परत काही पुढं मागं नको म्हणून आपल्या सगळ्या समविचारी पक्षांच्या आघाडीचे नेते म्हणून एक नाव घेतो, विश्वासभाऊ बारबोले. माझ्या आधीच्या सगळ्याच वक्त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी वेगवेगळे मुद्दे मांडले, त्यामुळं ते मुद्दे मी परत आता त्याची पुनरुक्ती करत नाही. आणि खूप सारे मुद्दे पाच आणि चार नऊ वर्षाचा जो काही कारभार झालेला आहे त्या कारभार करणाऱ्या प्रवृत्तीच्या विरुद्ध आपला लढा आहे. आपला काही व्यक्तिद्वेषाने कुणाविरुद्ध आपण नाही. ही जी विध्वंसकारी वृत्ती वृत्ती आहे, प्रवृत्ती आहे, म्हणजे म्हणताना सबका साथ म्हणायचं पण मेरा अकेले का विकास, अशी प्रवृत्ती आहे. त्यामुळं नुसतं महाविकास आघाडी म्हणून चालत नाही, तर अनेक महाविकास आघाडीत नसलेले पण ज्यांची मतं आपली एकसारखी आहेत या प्रवृत्तीविरुद्ध लढणाऱ्या त्या सगळ्यांचा मिळून आता आपल्याला हा लढा उभा करायचा आहे.
त्याच्यामध्ये जे पक्षाचं नाव घ्यायचं म्हणलं तर भाजपमध्ये सुद्धा जे आहे पण त्यांची मुस्कटदाबी आहे, ते सुद्धा वर्क फ्रॉम होम मध्ये आपल्या बरोबर आहे. त्यांनी विधानसभेलाही ते दाखवून दिले. अनेक चांगले माणसं आहेत की ज्यांना ही प्रवृत्ती आवडत नाही, त्या सगळ्यांचा आपल्याला मेळ घालायचा आहे. इच्छुक असणं हे चांगल्या मनोवृत्तीचं लक्षण आहे, पण ते करत असताना मी कसा चांगला आहे एवढंच सांगण्याचा प्रयत्न करा, दुसऱ्यापेक्षा मी कसा चांगला आहे असं म्हणू नका. फक्त मी कसा चांगला. त्यामुळं काय होतं की एकमेकाबद्दल जे कारण नसताना मन कलुषित होतं, कारण आपल्याला सगळ्याला मिळून लढायचं आहे. एकटा दिलीप सोपल काही करू शकत नसतो, एकटा विश्वास भाऊ काही करू शकत नाही. सगळ्यांनी आपापला वाटा उचलला, सगळ्यांनी प्रयत्न केले तर काय घडू शकतं हे तुम्ही सगळ्यांनी विधानसभेला दाखवून दिलेलं आहे. अनेक चाळण्या, अनेक अडथळे, वेगवेगळ्या पद्धतीनं केलेले प्रयोग, ह्या सगळ्यातून बार्शी शहर आणि तालुक्यातील लोकांनी दाखवून दिलं की खरं लोकमत काय असतं. परवा कुठंतरी एक बोर्ड जाता जाता वाचला, जनतेच्या मनातील आमदार. मला तर हसूच आलं, हा मोठा विनोद आहे. हा जनतेचं मत मतदानातनं व्यक्त होत असतं, मन मतात होत असतं व्यक्त. मग जनतेच्या मनातलं नाही तर मग आम्ही परदेशातल्या जनतेच्या मनातले आमदार आहोत. अजून तरी विधानसभेत एका विधानसभा मतदारसंघातल्या निवडून येणाऱ्यासाठी शेजारी अजून न निवडून आलेल्यासाठी अशी सोय तर अजून झालेली नाही.
पण काही चांगल्या सूचना अनेकांनी इथं मांडल्या आणि त्यामुळं ही निवडणूक ही आपल्याला अतिशय जिद्दीनं, अतिशय ताकदीनं, अतिशय मनो मन म्हणजे काय म्हणायचं मनोभावेपणानं ही लढवणं गरजेचं आहे. विधानसभा तुम्ही जिंकली, ही आपण अर्धी लढाई जिंकली, आता ही उरलेली अर्धी लढाई आहे. लोकशाही नांदणार नाही एवढं तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळं आपल्या आपल्यात सुद्धा मतभेद असतातच, घरात असतात, पण मनभेद नको आहे, जेणेकरून आपल्याला ह्या सगळ्या निवडी करताना उमेदवाराची निवड करताना आता बेचाळीस उमेदवार आणि नगरसेवक बेचाळीस आणि अध्यक्ष त्रेचाळीस, ह्या निवड बेचाळीस लोकांची करताना वेगवेगळे निकष दरवेळेसप्रमाणे आपण लावतो आणि त्याप्रमाणे निवड झाल्यानंतर कुणाला तरी एकाची निवड होणार आहे, कुणाला तरी एकाला संधी मिळणार आहे. त्यामुळं मला नाही, ती म्हण आहे, मला नाही तर घाल, अशी एक म्हण आहे. तसं काही नाराज होऊन कोणी करायचं नाही. नाहीतर मग या सगळ्या आणि ही निवडणूक ही आपण या शहरातल्या लोकांच्या भावना लक्षात घेऊन लढवायची आहे. चार उमेदवार इच्छुक असतील त्यातल्या एकाला मिळेल, पण ज्यांच्यासाठी आपण लढणार आहोत ती जनता, तिची लोकभावना जी आहे ती लक्षात ठेवून आपल्याला एक मुखानं, एक दिलानं, एक मुशीनं ही निवडणूक लढवायची आहे. आणि मला खात्री आहे की तुम्ही सर्वजण आणि बार्शीकर जनता ही या आपल्या सगळ्यांच्या विचाराच्या पाठीमागं ठामपणे उभारल्याशिवाय राहणार नाही, हाही विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो. लोकांच्या खूप अपेक्षा आहे.
रात्री, दिवसा, संध्याकाळी, पहाटे लोकांचे फोन येतात. काही ठिकाणी तर मुद्दाम पाणी सोडलं जात नाही अशा सुद्धा तक्रारी आल्या. ह्या सुद्धा प्रकार झालेले आहेत. आपण असं नगरपालिकेत काम करताना कधी केलं नाही. अमक्या वार्डात कमी द्या, अमक्या वार्डात जास्त द्या, असा कधीच कुठलाच प्रकार मागच्या कारकिर्दीत आपल्या हा कधी घडला नाही. आणि पाणी हे सर्वासाठी, नगरपालिका ही सर्वांची आहे. आणि नगरपालिकेत काम करणाऱ्यांनी मी नगरपालिकेचा प्रतिनिधी म्हणजे सर्व बार्शीकर जनतेचा प्रतिनिधी म्हणून काम केलं पाहिजे, ही भावना <clears throat> मधल्या काळात नष्ट झालेली आहे. आ हा हा आहे ना, तसं घडलंय. पण आता असं म्हणून आता किती एक दोन तीन किती सात बूथ आहेत काय रे, मायनस विधानसभेला मायनस बूथ किती होते? ब्याण्णव पैकी आपण सातच बुथावर मायनस होतो. आता ब्याण्णव मधनं सात गेल्यावर सगळीकडं असं जर करायला गेले आणि केलंय, हे सगळं केलं गेलंय मधल्या प्रशासकीय कारकिर्दीत सुद्धा हा प्रकार चालू होता. आणि तोच लक्षात ठेवून आपल्याला या निवडणुकीमध्ये काही करून विजय खेचून आणायचा आहे एवढं फक्त मनात ठेवा. आणि त्या तयारीनं आपल्याला सगळ्यांना, सगळ्या समविचारी मित्रांना बरोबर घेऊन आपल्याला या निवडणुकीला सामोरे जायचं आहे. आणि मला खात्री आहे की तुम्ही जर सगळ्यांनी मनात आणलं, बार्शीकर जनतेच्या मनात आहे, पण तुम्ही इथं बसलेले सगळेच प्रमुख सर्वजण, इथला एक एक जण यांनी जर मनात आणलं तर महाराष्ट्रात रेकॉर्ड तुम्ही करू शकता की बेचाळीसच्या बेचाळीस नगरसेवक आपल्या समविचारी आघाडीचे निवडून आल्याशिवाय राहणार नाही. आणि ही जिद्द मनामध्ये ठेवून आपण इथून निघल्यापासून ते मतदान संपेपर्यंत कामाला सुरुवात करावी अशी आग्रहाची विनंती मी आपल्या सर्वांना करतो. जास्त बोलत नाही, पुढं अजून खूप काही बोलण्यासारखं आहे, त्या त्यावेळेस आपण बोलत राहू. पण आत्ता उठल्यापासून हा एकच विचार मनात, विजयाचा विचार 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 मनात घेऊन आपण सर्वांनी आपापल्या कामाला लागावं ही पुनश्च एकदा विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. आणि ते संपवत असताना तुम्ही सगळे इतक्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिला. नेते मंडळी आली, जुनी नवी तरणी म्हातारी म्हणायचं नाही, अनुभवी, की सगळेजण तुम्ही आलात, सर्व थरातले आलात, सर्व समाजातले आलात. म्हणून एकच नारा सांगतो, जात पर न पात पर, जात पर न पात पर, दिलीप सोपल की बात पर ही निवडणूक लढवायची आहे.